तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज बऱ्याच दिवसानंतर परत डेली व्लॉग असं बनवत आहे आणि आपले इतर व्लॉग्सही तुम्ही पाहत असता. तर आज आपण चाललो आहोत आता खेळायला. आता सकाळी सकाळी उठलो. हे बघा इकडं बाबा आहे. ही चण्याची भाजी आहे ना? नाही, चणे आहे का काय सोले आहे? चण्याची भाजी आहे ही. आणि ही रोजीची पोळी आहे रोजीसाठी. थांबा रोजे, चाले गे, हे हे घे, हे द्या बाबा तिला. ए वरती नाही, वर नाही, धुतलं आता आज. हे घे, हे घे, हे घे, तिला तोडून द्या, थोडं तोडून द्या ना, असं हा देऊन द्या, ती घेऊन जाते, नाही तर उचल देते ती, नेते आता लपवून ठेवून येते तिकडं कुठे तिच्या जागेवर नाही ते बरोबर खाते वाटते, नाहीतर उपाशी असली तर नाही खात, हे पोट भरून असलं तर जेवत नाही. चला आता बाबां ते चालले गावी आणि आपण जाऊ क्रिकेट खेळायला. मी असं हिवाळ्यात कबड्डी वगैरे खेळायला जायचे तेव्हा कशी मजा यायची बाबा. बाबा नावाजलेले कबड्डीपट्टू आहे. एकदा पकडलं होतं त्या याला खलीला तेव्हा PN कॉलेजवर. हो. तुमची कोणाकोणाची टीम होती? घरचीच टीम होती ना आपली?
चार घरचे स्वतः आणि चार बाहेर.
चारी
चार.
घरचे चार, बाकी दुसरे तीन. असं कोण? भारत मोठे बाबा हे ते दादू मोठे बाबा, तुम्ही आणखी पूर्वांकल खेळायचे का?
हो.
तुम्ही रेडर, डिफेंडर?
हे डिफेंडर, रेडर.
डिफेंडर. भारत मोठे बाबा होते वाटते रेडर.
हो, ते
अच्छा. आता आहे ना या दिवसात, आता हिवाळ्यात वगैरे आहे ना मॅचेस चालू होतात. आता व्हॉलीबॉलचे पण मॅचेस झाले आपले. एक फुलसावंगीला आता फायनल मारला, आता उमरखेडला आहे, त्याच्यानंतर यवतमाळला आहे, असे 2-3 मॅचेस आहेत. तर बघू आता काय होते. आणि खेळाचं वातावरण असते सध्या या दिवसात, स्पोर्ट्स इव्हेंट याच दिवसात असतात सगळे. चला तर ठीक आहे, आता आपण जरा तयार वगैरे होऊन जाऊत मग ग्राउंडवर. काहीच
सायन्स.
आज चिकूच्या शाळेत आहे ना सायन्स एक्झिबिशन आहे, तेच असं इव्हेंट. स्पोर्ट्सचे आहे काय काही
स्पोर्ट्सचे पेपर झाले की.
पेपर झाल्यावर आहे का ते? हे टायकँडोचं
टायकँडोचं संडेला आहे, अय्या संडे.
संडेला टायकँडो खेळतो ना तू? मग त्याच्यात म्हणजे असेल ना तुमच्या इव्हेंटमध्ये टायकँडो पण, की फक्त रनिंग रेस, सॅक रेस असं काय आहे का?
नाही. नाही, तसं नाही आहे.
हां,
खो खो असे बाहेर जायचं खेळायसाठी.
अच्छा. ते टायकँडो मध्ये काय शिकवलं असेल तर दाखव ना एखादं, कसं असं पाय वगैरे वर मारायचा.
आता समोर आलं हे असं मारायचं,
अच्छा. दादूला कसा मारतो तू?
अजून असं मारायचं.
हा, अच्छा, जाऊ दे, ते देऊन येते, फाडशील तू. दादूला कसा मारतो ते? दादूला असाच मारतो ना तू टायकँडो, त्याच्यासाठी शिकायला ते दादू. दादू बिना टायकँडोचा भारी पडते याला.
आणि आज सायन्स एक्झिबिशन आहे ना? चालते चालते, देऊन ये देऊन ये. दादू पण आलेला आहे आता. ए येणार आहे का तू क्रिकेट पाहायला? येणार आहे?
आताच केव्हा जायचं?
हा आत्ताच जायचं थोड्या वेळात.
आज बुकिंग करू लागत सवार तमिळ पिक्चर.
कशाचं?
पुष्पा.
पुष्पा पाहायला नाही चाललो आम्ही, आम्ही चाललो क्रिकेटचे मॅचेस पाहायला. येतं का तू? हा त्या यशवंत स्टेडियमवर.
कुठं आहे?
ए येणार आहे का तू? तू येणार आहे का?
अबे यार काम तर करू दे बे थोडं.
हा काय काय काम, किती काम करतो मग, किती काम करतो तू?
येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
बस झालं ना.
हो ना.
येणार असशील तर मग तयारी करून राहा. ओके.
हो हो हो.
हा असं कसं हो हो म्हणत आहे? येणार आहे का तू? ठीक आहे जाय, चाललो मी. काय येणार आहे? ठीक आहे, कर तयारी करून राहा मग. गुंगा बोला. दादून काय आणलेला आहे माझ्यासाठी?
5 रुपयाचा आहे एवढं.
कितीचा?
5 रुपयाचा.
काही बी बोलायला का? 5 रुपयाचा,
5 रुपये. ए पप्पा, पप्पा केवढाचा आहे?
30 रुपयाचा आहे.
एक 30 रुपयाचा कॉइन्स आहे.
30 रुपयाचा कॉईन कुठून आणला तू आता?
पप्पाकडे होता.
हो का? दे एक दे, फोड त्याला लवकर. दादू दादू आहे ना खूप चांगला आहे आणि दादू मला असं काही काही आणून देत असतो. हं? कुठं आहे? रोजीला नको, रोजीला नाही, तू दे, दे लवकर दे. एकच खातो मी, एक कोणाला
बघ
देऊन नको, तू खाऊन घे. पण आपल्याला गाडी नाही ना बे जायला. आई न बाबा गावाला गेले मोहदीला.
अभि चिकूचे पप्पा मोठी गाडी निघाली की छोटी?
ते मोठ्या गाडीने. हे छोटी गाडी तर घरी जायची कुची ते.
त्यांच्या जाऊ मग चला. त्यांच्या जवळ जाता जाता पेट्रोल खतम झालं, पेट्रोल भरून घेऊ.
पैसे कोण देईल पेट्रोलला? हा कोण देईल पेट्रोलला पैसे? तू. हो.
अरे पैसे घेऊ नको बा मा पप्पाकडून.
हम्म?
मा पप्पाकडून पैसे घेऊ नको. आमचे झाड सुकायला शेतामधून तर तू पैसे मागायला.
तुमच्या शेतातले झाड सुकत आहे का मग? कुठे आहे? नाही काय नाही करत ती,
एक बात
असं नको बोलू. नाही काय नाही करत ती.
म्हणून
हेच देतो रोजीला. हे घे रोजी, एक नको देऊ ते आपण खाऊ. हे घे ग, हे काय खात नाही ती?
खाली नाही कसं आहे
खाते ती, तिचं ती खाते, ते एकदा बस झालं मला. ते तू खाऊन घे. तिन्ही चारी खाऊन घेतले सगळे तू,
एक
बस झालं.
थोडं माझा हिस्सा म्हणजे माझ्या हिसाचा बाप खाऊन घेतले, कागद खाल्ले तुम्ही,
तुझ्या हिस्साचा खातील.
कागद खाल्ले. काय करू आता?
काही नाही, कागद पडतं.
मरून जाईल.
प्लॅस्टिक खाल्लं तर मरत असत. ये लवकर.
काय चिकू सुस्ती
कोण ते चिकू, ते चिकू घरी.
नको घाटाला.
चला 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 चलो चलो. काय काय हातबीत मग आधी खराब करायचे ते कळालं नाही का तुला? ह्याच्यात खेळतं त्या डस्ट मध्ये. इकडे ते जाय जाय. हे बघा, ही आमची शेकोटी आहे.
हे बघा केवढा लकडा माझी मेन ते उचलायला लावलं, माझी पीठ दुखायला लागली साले.
पीठ दुखायला लागली सगळे.
हे बघा एवढा लकडा, माझं पीठ दुखते.
हे एवढं कशाला आणले तू इथं?
हे जाळायला एवढ्या दिवसात
आता संध्याकाळी आपल्याला शेकोटी करायला का? रात्री?
नाही, रात्री
हो रात्री, तेच संध्याकाळ रात्री.
हे आईचं जाळून टाकले.
अरे कशाला जाळलं?
मला का हे जाळायचं लाईक झालं आता.
कोण जाळले? नाही रे, ते जाळू नको, आमचं आहे ते.
अबे जाळायचं लागलं नको,
चाल गे चाल, मॅच पाहायला जायचं आपल्याला एक. हा ठीक आहे, तर चला आता आपण चाललोत मॅच पाहायला.
हे जाळायचं लाईक.
आणि खूप वेळ लागला.
मग आता कसं पाडतो मी?
काय
1 2 3 4 5.
नको पाडू ते ठिंगाने. जाय ते मागं रोज.
अरे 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 अरे
जाय जाय, धुवून घे, हात धुवून ये लवकर, तू फास्ट. नाही बघा, ह्या आला हात धुवून. इकडे दाखव, दाखव ना इकडे तर. हे बघा कशात कशात धुतले रे.
पाणी पाणी
हा हा पाणी न धुतले ते मला माहित आहे. पॅन्ट वगैरे बदलून ये जा दादू.
राधे राधे
नाही पॅन्ट बदलून बदलवून ये, बदलव ना. हा अरे बदलवून घे ना तिथं, तुझे फॅन मिळते, फॅन भेटले तर.
शर्मिंदा. मग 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 काय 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 तिथे काय काय खाऊ घालतात?
कोण मी? मी काय खाऊ घालू? पैसे तुझ्याकडे आहे भाई, माझ्याकडे काय नाही.
पैसे मागले नाही तुकडे बाई
हा आणि चाल मग, चल खाऊ घाल, बघू काय मिळते, बघू चल.
खाऊ घाला. माझ्या पप्पाने बंद करून टाकले.
कोणतं? हा, बरं केलं, जाऊ दे, बंद केलं तर बंद केलं. चल
अबे पण माझ्या पप्पाला पण असं बाई असं असं
तू येत आहे का? तू येत आहे का? मी चाललो. आणि राहू दे, नको नको, जाऊ दे. याला याला न्यायचं नाही आता, तू येऊ नको, आम्ही चाललो.
थांब ना, घ्यायला आलो.
मग बदलवू नये कपडे लवकर पटकन. चल जाय लवकर. चला, असं ऐकत नाही ना तो, म्हणून त्याला. चल जाय लवकर जाय.
क्रिकेट खेळायचं की मी खेळणार बाई?
हो हो खेळ तू पण, चल.
बॅट आणू का?
नाही नाही, तू येत आहे की नाही? येत आहे का? आणि चाललो आम्ही, जाऊ दे. धुवून घे याच्यात आरशात पाहून.
बस
ओके का, डन कर आरशात, डन कर असं.
असं जिम जात, आज जिम जाऊ नको.
YouTube.
बोल ना.
ए सिरी YouTube.
चल आज मॅच पाहायला विशाल भाऊंनी मला दादूला यांना 2-3 वेळा भेटायला सांगितलं. आज विशाल भाऊची आणि दादूची भेट झाली. तुला तुझे खूप फॅन आहे माहित आहे का? ए हात तर मिळव व्यवस्थित, हात मिळव ना. Thank you मन. <laughs> चला चल मॅच बघू आपण. बघा ही टी शर्ट आहे ना, हे बघा ही आमची टीम आहे राज इलेव्हन्स, म्हणजे राज नाईक साहेबांच्या याच्यावर आहे. आणि काकांनी टी शर्ट स्पॉन्सर केलेले आहेत, उल्हास काकांनी, प्रेम मामानी, सगळ्यांनी.
विलास काका प्रेम मामाने
आणि हा संघ आहे आपला पुढं, हा टीम मालक होतो आम्ही.
टीम मालक आहो आम्ही.
असं तर दादूला सकाळपासून येत होतो आम्ही, लेट काय हो आमचा ब्लॉग आम्ही तिकडून सकाळपासून सुरू करून आलो.
सुरू केलं का? अच्छा.
हे बघा नाही दादूचे फॅन आहेत सगळे, पाहायला आले ते. हा किती रन झाले?
आता 12 बॉल मध्ये
17
17 रन पाहिजे असं. अच्छा टार्गेट कमी होता वाटते, कमी दिले
80च
नाही नाही 80
80चा.
8 ओव्हरची मॅच, एक 2 ओव्हर.
हा
तुझी टी शर्ट घालतात
कुठं आहे टी शर्ट? हो टी शर्ट असेल ना त्याच्यात एक आपल्या.
आहे ना रे.
हो
काढ याच्यातून. ए रामू काढ झाले
काढतो भाऊ, दामू भाऊ काढा भाऊ टी शर्ट.
मग
दादू घालतो का टी शर्ट ती? तुला खेळता येते का ते?
असं मारून जायचं झालं
<laughs> असं मारून द्यायचं झालं काम, एवढं सोपं असते का ते? <laughs> काय टी शर्ट आपले, त्याला बटन आहेत वाटते इकडे.
मारते ते.
कशी आहे बे? चांगली आहे का? एक नंबर.
जाय मार.
मी सिक्स मारू जाऊ. <laughs> दादू म्हणते जाय ना मारणं सिक्स मारू मारू पुढच्या मॅचला.
मारू मारू पुढच्या मॅच मध्ये.
आज टार्गेट कमी झाला आपल्या टीमचा, आपण लेट झालो ना यायला म्हणून झालं.
ते बॅट घेऊन जाय पण
टी शर्ट खूप चांगली
नाही नाही
कोणाची असेल तर.
आहे.
नाही नाही टी शर्ट चांगलं आहे, मस्त आहे. हो हे बघा, हे आहेत राजभाऊ आहेत, जयभाऊ नाईक यांचे चिरंजीव आहेत आणि हे एक्सपायर झाले, तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज नाईक इलेव्हन्स अशी ही असं आमच्या या टीमचं नाव आहे. तर त्यांच्या आठवणीत आणि खेळ पण चालतात, तर काही आठवणी जिवंत राहतात, काही आपल्याला आठवणी पुढे भविष्यासाठी आपण साठवून ठेवू शकतो, या उद्देशाने हे संघ चालू केलेला आहे आता. तर ते पुढे आणखी मोठ्या प्रमाणावर करायचं आहे आपल्याला. तर उल्हास चव्हाण काका आमचे आणि प्रेम मामा यांनी हे संकल्पना आता म्हणजे चालू केलेली आहे. आता बघू याला कसा प्रतिसाद मिळतो लोकांकडून ते. ठीक आहे, चल.
या घ्यायची कणब्याकडे कणब्याकडे आहे ती वाली.
कोणती ती आहे ना, भारी आहे ना ती बॅट.
मला उभरते ते.
हो घेऊ. हो चला, टीम फोटो काढू आपण. चांगला आहे. झाला मॅच झाला बे, हरलो बे आपण दादू.
नाही हरलो बे.
हारलो, एक मॅच हरलो, आता बाकीच्या पाहता येते, लीग आहे ना. तू पाहिजे खेळायला.
हो तू पाहिजे.
हो बे, एक छक्का एक छक्का.
हे हा आहे आपला संघ. हो असे उभे राहा तुम्ही. ए दादू बॅट घे, बॅट घे, हातात घे ती बॅट.
ती वाली घेते.
ती घे, जा आण लवकर.
नाही होत, नाही होत, नाही आहे ना मॅच.
हे बघा, ही आहे आपली टीम RN 11.
Game तर भागायचे की हारलीच गेम तर भागायची, त्याचं टेन्शन घ्यायचं नसते कधी.
चला थांबा. ये दादू ये, जा तिथं, तिथं जा, मध्ये जा.
ए दादू मध्ये मध्ये उभा राहा.
चला दादूला खायचं आहे. ए थांब, चाल नाही बाय. हे घे, हे घे, हे घे, काय घ्यायचं घे, चल.
ओ काका,
ते बघ, ते पण व्हिडिओ पाहतात बरं तुझे.
हो.
हा दादू
हॅलो, काय म्हणते दादू?
दादू
काय काय घ्यायचं आहे सांग. दादूला सगळं ओळखता. दोन घे, ते 10चं एक आहे, एकच येते ते.
काका घ्यालो.
हो, घ्या ना दादा, घ्या ना.
चला खरमुरे घे ना बे, त्याच्यापेक्षा ते खरमुरे तुला आरामात खाता येते, हे तेलकट असते.
दादू भाऊ.
ह
चांगला असते.
ते ते
हो, पोषक आहे, पोषक विटॅमिन आहे, पोषक
नाही तर काका हे द्या.
ते ते
विटॅमिन.
हाणू काढा बाबू, घे बाय, पी ना, सांडवू नको,
और एक आपका आप पी लो, फिर उसको ऐसे नीचे डाल दी तो जल्दी पी लो.
तू पी पहिले. ठीक आहे. हा बघा, दादूचे फॅन आहेत सगळे ते.
मी फॅन आहो तुझे.
Thank you म्हण ना. हो गे काय, <laughs> दादूचे व्हिडिओ पाहतात सगळे.
मी पण फॅन आहे तुझा. ओके. Fan club.
<laughs>
हाय हॅलो.
आपला फॅन.
हॅलो कर. कोणत्या स्कूलमध्ये आहे विचार. बसायला त्यांना जागा देत नाही का तू? सर खाली.
बस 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 बस.
<laughs>
तू पण चांगला खेळ.
हा याच्यापेक्षा चांगला तर मीच मार.
खेळतो.
<laughs> हो रे.
त्याच्यापेक्षा तू
ते सगळे ऍक्टिव्ह आहे ते.
अरे बापरे, कसं काय हो?
हो
इथं लागले दिसेल त्याला कुठे.
ते ना, ते स्वतःच
तू ते दोन पोरं आले, तू म्हणला त्याला हे माझे फ्रेंड, गोटे घेऊन मागे लागला, ते पळाले बिचारे.
दिवसभर राहते ते, काही ना काही काही ना काही चालू असते त्याच.
रोज येत आता 3-4 दिवस.
तुला टीम मध्ये घेतात का विचार ना.
हो, माझ्या टीम मध्ये अचानक भयानक मध्ये घेतो ना तुला मी.
अचानक टीमचं नाव काय?
हा, आपल्या टीमचं नाव काय बेटा? अचानक भयानक.
अचानक भयानक.
अचानक, हा अचानक, हा तू म्हणा मग भयानक
साई आहे, हे काय इकडेच आहे.
तू मोटू पतलू पाहत असतो का?
अचानक. हो
ते मोटू पतलू, त्या मोटू पतलूच्या नोटाची बँक आहे की नाही, त्याचे अध्यक्ष आहे.
हा अध्यक्ष ये बेटा.
मोटू पतलू वर्ल्ड बँकचे अध्यक्ष आहे, राष्ट्रीय
हाय.
देना बॅग.
अध्यक्ष.
देना बँक. कोणता बँक?
हे बघा, ही आली. आणि हे काय झालं, आला का तू?
पप्पा आलो मी.
हे बघ. तर मित्रांनो, आता आलोत आम्ही घरी आणि आजचा असा हा आपला ब्लॉग.
पप्पा हे बघ तुझा फ्रेंड जे मेला आहे ते.
हे बघा, हे रोज रोज याला याला पकड. तर मित्रांनो, आता आलो तर आम्ही घरी आणि आजचा असा हा आपला
ब्लॉग लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि क्रिकेट कसं होतं?
मस्त.
तुला खेळ म्हटलं तर हा बस झालं.
मित्रांनो, इकडे आहे बघा, हे असं पाईप टाकलाय.
नाही नाही नाही, चाललो मी. हे घे, हे घे, हे चाबी घे, हे चाबी घे.
अरे अरे मित्रांनो.
चाललो चाललो चाललो, चला चला चला. भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये.